नराचा नारायण होण्याकडचा प्रवास कसा असला पाहिजे याचं विश्लेषण या अभंगामध्ये केले. दगडाचं देवपण तेव्हा सिद्ध होतं जेव्हा तो दगड प्रचंड सहन करतो, सोसतो. आम्हाला सुद्धा काही गोष्टी सहन कराव्या लागतील. परमार्थ आणि प्रपंच दोन्ही गोष्टी जर उत्तम घडायच्या असतील तर काही वेळा भगवंतांनी जे दिलंय ना ते स्वीकारायला शिकलं पाहिजे. तक्रार न करता ठाईचा वैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा या न्यायाने भगवंताशी अनुसंधान साधण्याचा प्रयत्न करावा आणि लेकरू होऊन देवाकडे जावं म्हणले. लेकरू होता आलं पाहिजे. आपण तक्रार करतो, ज्ञानेश्वरी आम्ही वाचायला घेतो पण आम्हाला ज्ञानेश्वरी कळतच नाही. अहो कळत नाही कसं? आईची भाषा लेकराला कळत नाही असं कधीच होत नाही. आमची अडचण आहे, आम्ही लेकरू व्हायला तयार नाही म्हणून ज्ञानेश्वरी आम्हाला कळत नाही. गाथा आम्ही हातात घेत नाही. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरनी जरा बरं नाही वाटलं की आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टरांनी दिलेलं ते प्रिस्क्रिप्शन, ते काही जो कोर्स असतो तो आपण करतो, घेतो, मेडिकलमधनं औषधं आणतो आणि आणल्यानंतर घरी आणून देवाच्या पुढे ठेवून हळदी कुंकू आपलं त्याला रोज वाहतो. बरोबर आहे ना? काही चुकलं का माझं? आपण जागे आहेत ना? अहो 11 वाजणार झालं, मला माहिती आहे, संपलंय आता कीर्तन, काळजी करू नका, मी काही 12 वाजवत नाही. काय करतो आपण? ती जी औषधं आपण आणतो डॉक्टरकडून ती घेतो ना व्यवस्थित विश्वासाने. का आपल्याला फरक पडावा, गुण यावा, हा आपला विश्वास असतो डॉक्टरवरती. मग डॉक्टरवर आम्ही विश्वास ठेवतो, आम्ही एखाद्या अंतराळवीरावर विश्वास ठेवतो. तो अंतराळात जातो आणि तो सांगतो अमुक ठिकाणी पाणी आहे, अमुक ठिकाणी खड्डा आहे वगैरे वगैरे वगैरे, ते फोटो आपण बघतो, आपला त्याच्यावरही विश्वास राहतो. एवढंच कशाला, आपण एखाद्याने सांगितलं ही विषाची बाटली आहे बरं आणि ह्याच्यात विष आहे आणि हे प्यायल्यावर माणूस मरतो, असं जर एखाद्याने सांगितलं तर आपण असं म्हणतो का, बघू बरं मला 2 थेंब, मी कुठं बघितले पिऊन? आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, चला बाबा मरत असेल माणूस, विष आहे, म्हणजे आपण विषावर विश्वास ठेवतो, डॉक्टर सगळ्यावर विश्वास ठेवतो. मग अमृतासारखं नाम, अमृतासारखं अध्यात्म आम्हाला शिकवणारे आमचे संत, आम्ही तिथं आमचं डोकं कामध्ये लावतो? आम्ही तिथे का नाही विश्वास ठेवत? डोळे झाकून, मी हात जोडून सांगते, संतांनी दाखवलेल्या मार्गावर डोळे झाकून चाला, आपण योग्य प्रगतीपथावर आणि योग्य ध्येयापर्यंतच पोहोचणार. आपल्याला भगवंत जवळ करणार आपल्याला भगवंत जवळ. त्याकरता लेकरू झालं पाहिजे. काय झालं, एक दृष्टांत सांगून मी माझा विषय संपवते. झालं असं, सकाळची वेळ, सणाचा दिवस, आता हे नवरात्रीचे दिवस, नैवेद्याचा स्वयंपाक करायचा होता. सोहळ्यातला स्वयंपाक होता, जरा छान इकडचं तिकडचं हात नको लागायला म्हणून छान. आणि लेकरू होतं त्या गृहलक्ष्मीचं, 6 महिन्याचं बाळ होतं, 6 महिन्याचं. ती म्हणली आता लवकर उठली, पहाटे नैवेद्याचं माझा स्वयंपाक सगळा झाला पाहिजे, लेकराला झोपवते. आणि ते 6 महिन्याचं बाळ तिने झोपवलं आणि कामाला लागली. कामाला हात लावला तसं ते कार्टं उठलं. म्हणजे हा घराघरातला अनुभव आहे नाही का. ते उठलं, 15व्या मिनिटाला उठलं. पण आता तिने असा विचार केला, आता तर मी सुरुवात केली, आता मी त्याला घेत नाही, रडू दे म्हणली, मरू दे तसंच. आता आईचं मर म्हणण्यामध्ये सुद्धा वेगळं असतं बरं का. आई म्हणते कार्ट्या उन्हात काय मरतो, घरात येऊन मर.
तिचं ते मर फार वेगळं असतं. म्हणून संतांचा दर्जा आईला दिलाय बरं का. आई साधी सुधी नसतेच, ती सुद्धा जगन्माता आहे. सिंहावर आरूढ झालेली 9 दिवसांसाठी आपल्या घरात आली आहे ना, ती जगाची माय आहे. म्हणून महिषासुराला तिने मारलं, पण त्याला दुर्गती नाही दिली, त्याला सद्गती दिली. लेकरासारखा त्याला त्याचा उद्धारच केला. ती माय आहे, जगदात्री आहे, मूळ माया आहे. आदी अनादी अंबिका भगवती म्हटलंय, ती अनादी आहे, मूळ माया, निर्गुण असलेली साकार झाली आहे ना ती माय आहे. मग म्हणाले अशी जगाची माय, तिने आपल्याला सुद्धा जवळ घ्यावं तर आपल्याला काय करावं लागेल? त्या आईने ठरवलं, रडू दे म्हणाली लेकराला, मी माझा स्वयंपाक उरकते मग त्याला घेते. पण शेजारणीला ती त्याचं रडणं ऐकू गेलं आणि ती आली. आता ती सखी होती म्हणून आली. सखी शेजारीन असते ना, कुणी खास असतं, कुणी खास नसतं, कुणी अगदीच म्हणजे आता न बघण्यासारखंच असतं, ज्याचा त्याचा अनुभव आहे प्रत्येकाचा. म्हणजे तिने ती बाळाची हाक ऐकली, रडणं ऐकलं, ती धावत आली आणि तिला म्हणाली, बाई तुझं लेकरू कधीच रडतंय, अगं त्याला घे तरी. म्हणली आता अगं जाऊ दे, बघ स्वयंपाकाला हात लावलाय, आता ते रडतंय, काय करू, झोपवलं होतं त्याला. ती म्हटली काळजी करू नको, तुझी अडचण काय? अगं म्हणली मी सोहळ्यात आहे आणि ते पोरगं त्याच्या अंगावर ओळ्याचे कपडे आहेत, आता मी कसं घेऊ त्याला? ती म्हणाली तुझी अडचण मी सोडवते. म्हणून तिने त्या लेकराला घेतलं, त्याच्या अंगावरचे सगळे कपडे काढले, म्हणजे खऱ्या अर्थाने त्याला सोहळा केला. हा, आणि म्हणली घे आता. आणि ते लेकरू धावत धावत म्हणजे आईच्या दिशेने गेलं. आईने त्याला पटकन उचलून घेतलं, पटापटा पटापटा मुके घेतले त्याचे. मला असं वाटतं त्या आईने त्या लेकराला जसं उचलून घेतलं ना, तसं आपल्याला सुद्धा ती जगाची माय उचलून घेईल. ती जगाची माय आपल्याला उचलून घेणार, पण त्याकरता काय केलं पाहिजे? आपल्या अंगावर सुद्धा मोहाचे, मायेचे, अहंकाराचे, दंभाचे, ईर्षेचे, द्वेषाचे अनेक प्रकारचे पट म्हणजे वस्त्र आहेत, ती आम्हाला उतरवली पाहिजेत. आणि षडविकार रहित होऊन भगवंताच्या जवळ आम्हाला गेलं पाहिजे. भगवंत आम्हाला उचलून घेणार. विठू माझा कुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. माझं कीर्तन संपायला आलं आणि तुम्ही मला आवाज छान दिला, मी काय करू आता? अजून 2 तास करू? विठू माझा कुरवाळा, घेतलं का नाही उचलून? निवृत्ती तो खांद्यावरी, सोपानाचा हात धरी. अहो घेतलं, ती जगाची माय उचलून घेते. फक्त म्हणाले त्याकरता आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे. 2 गोष्टी सांगते, आपलं अंतःकरण शुद्ध, आपली नीतिमत्ता साफ पाहिजे. वाटेल ते झालं तर आपली नीती नाही बिघडवू द्यायची. आपली नीतिमत्ता साफ, आपलं अंतःकरण शुद्ध, या 2 गोष्टी जर आपल्याकडे असतील ना, तर मी हात जोडून सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, परमेश्वर काटा सुद्धा टोचून न देण्याची जबाबदारी घेतो.
परमेश्वर आपल्याला सांभाळतो, ती जगाची माय आपल्याला सांभाळते. फक्त म्हणाले आपलं जीवन आणि आपलं जगणं कसं असलं पाहिजे, तर एखादी सती असते अग्नीच्या दिशेने जाणारी. दक्षराजाची कन्या सती भगवान शिवशंकरांचा अपमान सहन न झाल्यामुळे अग्नीमध्ये तिने देह आपला समर्पित केला. तेव्हापासून भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये सती जायची प्रथा निर्माण झाली आणि ती सती जाण्याची प्रथा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये ही समाज प्रबोधकांनी संपवली. पण एखादी सती जशी अग्नीचं भय न बाळगता सुद्धा पतीच्या मागे निघून जाते, तसं तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सती अग्न न देखे ज्या रीती. तुकोबाराय सती जसं अग्नीला न घाबरता तिच्या वाटेने चालत राहते, तसं परमार्थावस्थेमध्ये साधकांनी भक्तांनी देवाचा देशाचा धर्माचा विचार करताना जग मला काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या ध्येयापर्यंतचा प्रवास करावा आणि नराचा नारायण होण्यापर्यंतचा प्रवास सफल करावा. शेवटचं चरण.
तुका म्हणे सती तुका.
कारण आज शेटफळ या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, नवरात्रीचा जागर, 9 दिवसांच्या, यंदा 12 दिवस, बरोबर ना, 9 11 दिवस, 11 दिवस ना, किर्तनकार महाराष्ट्रातले नामवंत किर्तनकार आपल्या इथे येऊन आपली सेवा इथं देत आहेत. आपल्या सगळ्यांचं भाग्य, ही खरी ज्ञानाची दिवाळी आहे बरं का. ऐका, काही दिवसानंतर येणारी दिवाळी आहे ती आपलं दिवाळं काढून नेते, पण ही दिवाळी ज्ञानाची आहे. ही चैतन्याची ज्योत आमच्या हृदयात प्रज्वलित झाली पाहिजे. हे ज्ञानाचं सिंचन जे आपल्या इथं होतंय ना विचारांवर, कारण आपल्या लेकरांच्या डोक्यावर फार विचित्र पद्धतीचा मारा घरातनं बाहेर पडलं की होतोय, तो सगळा मारा हे वर्षाचं चार्जिंग आहे आपलं, असं समजून घ्या. मोबाईल चार्ज करतो की नाही आपण, तसं आपलं मन चार्ज करण्याची ही पद्धत शेटफळच्या या तरुणांनी आपल्याला दिली आहे. वर्षभर असं चार्ज व्हायचं आणि मग परत कामाला लागायचं, असं सिंचन विचारांचं इथं होतंय. जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. 7च वर्षाची परंपरा आहे, पण तरी सुद्धा 7 वर्षात जर एवढ्या मोठ्या स्वरूप या उत्सवाने घ्यावं तर मी या सदिच्छा देते 100 वर्षांची परंपरा या उत्सवाला लाभो. पुढच्या पिढ्यांनी हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये न्यावा. इथं धर्माचं, देशाचं आणि जनसेवेचं, समाजसेवेचं काम इथल्या लेकरांनी करावं, या मातीसाठी झटावं, या समाजाचं देणं इथल्या लेकरांनी दिलं जावं, हा आशय मनात राहावा. म्हणून तुकोबारायांच्या या अभंगाला स्पर्श करता करता यथाशक्ती यथामती चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. झालेली सेवा आई जोगेश्वरीच्या चरणी समर्पित करते. सर्वांचे मनापासून आभार मानते, आकाशदादांना आणि त्यांच्या सर्व तरुण सहकारी परिवाराला. आजच्या कीर्तनाचं ज्यांचं सौजन्य आहे, मला वाटते श्री हनुमंत आबासू जाधव यांच्या ऋणात राहते. आणि दर दिवसाचं सौजन्य घ्यायला, म्हणजे आत्तापासून पुढच्या वर्षीच्या कीर्तनाचं सौजन्य घ्यायला माणसं तयार आहेत. इतका उत्साह शेटफळ नगरीच्या या कीर्तन महोत्सवाचा आहे, हे विलक्षण आहे. त्यामुळे हा उत्साह असाच राहू द्या, कारण हे प्रेम तुमचं कीर्तनकारांवरचं आहेच आहे. पण मी एक सांगून जाईन, कीर्तनकारावर प्रेम नाही केलं तरी चालेल, कारण लाखो कीर्तनकार महाराष्ट्रात आहेत, येतील जातील.
पण ही गादी आहे ती अनादी काळापासून चालत आलेली आहे. त्यामुळे देवर्षी नारदांच्या या गादीवर संतांनी उभं राहून ती परंपरा चालवली. या गादीशी आपली निष्ठा कायम राहू द्या. कीर्तनावर प्रेम करा, कीर्तनाच्या गादीवर प्रेम करा. त्याचा परिणाम असा होतो, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. बस, झालेली सेवा भगवंत चरणावर समर्पित करते. सगळ्यांच्या हृदयारविंदी परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला विराम देते. जय विठ्ठल, जय जय.